नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या 14 जून रोजी पेरणी केलेल्या 612 या सोयाबीनमध्ये उभे आहोत. आज हिला जवळपास 92 दिवस होतात, 92-93 दिवस. तर 92-93 दिवसानंतर आता हिची पानगळ होत आहे आणि हिची कशी स्थिती आहे आपण हे बघू. आज 92 ते 95 दिवस, 92च दिवस या सोयाबीनला होत आहे आणि ही अशी आहे. या ठिकाणी हा जो मधला पट्टा आपण थोडासा पानगळ झालेला पाहतोय तो याच्यासाठी झाला आहे की या ठिकाणी आपली जी वरच्या शेतातली त्या आंब्याखालची विहीर आहे तिच्यातलं पाणी इकडे आलं. यावर्षी पावसाळा जरी नसला तरी सततच्या पावसाने हे पाणी हिच्यात आलं आणि ही थोडीशी लवकर आली आणि अजून तरी 10 ते 12 दिवस नक्कीच घेणार सोंगण्यासाठी. आणि हिला ह्या अशा प्रकारे शेंगा लागलेल्या आहेत, आपण पाहू शकता. थोड्याशा तरी दरवर्षीपेक्षा शेंगांची संख्या कमी वाटते. आपण 3 झाडं यातले उपटून सरासरी किती शेंगा एका झाडाला आल्यात यावर्षी आपण पाहू. याला 2 फवारण्या केलेल्या आहे. खताचे नियोजन आणि फवारणीचे नियोजन पाहण्यासाठी आपण माझी शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवरील अगोदरचे सोयाबीनचे फवारणीचे आणि पेरणीचे व्हिडिओ पाहू शकता. तर आपण यातून 3 ॲव्हरेज झाडे उपटून एका झाडाला सरासरी शेंगा किती हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोजून बघूया. तर आपण हे 3 झाडं 3 प्रकारच्या शेंगा लागलेल्या आहेत तसे घेतलेले आहेत. हे पहिल्या नंबरची, याला म्हणजे आपण सर्वाधिक म्हणू. ह्या त्या 2 नंबरच्या म्हणजे मीडियममध्ये आणि ह्या कमी, आणि काही झाडांना याच्यापेक्षाही कमी असतील पण ती फार कमी असतात दाटीतली किंवा ज्या ठिकाणी सोयाबीन खूप दाट झाली. तर एका झाडाला साधारण किती शेंगा आहेत आपण ते एकदा मोजून घेऊ. तर आपण ह्या शेंगा तोडल्यानंतर हे जे पहिल्या नंबरचं झाड आहे याला 120 शेंग आली, याला 40 आणि यालाही 40-42 आली. पण इन अँड ॲव्हरेज आपण जर तिन्ही झाडं मिळून टोटल करायची धरलं तर आपण एक कमी संख्येचं झाड धरूया, कारण हे दोन्ही झाडं आपले 40-45 शेंगाचे आले. तर इन अँड ॲव्हरेज 20 पकडू तिसरं झाड आणि हे 40, तर 60 आणि 120 180 म्हणजे 50 ते 60 शेंग एका झाडाला जरी धरली तरी काय ॲव्हरेज पडते याचा अंदाज करावा लागेल. तर 9 ते 10 माझ्या अंदाजाप्रमाणे एकरी 10पर्यंत याची यील्ड यायला पाहिजे. प्रत्यक्षात किती येतं ते बघू, किंवा एका झाडाला तुम्ही सरासरी 45 ते 50 शेंग जरी पकडली आणि एकरी 20 किलो बियाणं, तर काय झडती येऊ शकते याचे जर आपले काही गणित असतील तर ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि कळवा की याची एवढी झडती लागते. यील्डिंग झाल्यानंतर मी आपल्याला सविस्तर व्हिडिओ टाकेल. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कॉमेंट आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.